नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पंधरा मार्च दोन हजार एकोणीस महत्त्वाच्या तीन बातम्या किंवा माहिती आपण जाणून घेणार आहोत. शारीरिक शिक्षण शिक्षक पदावर भरती प्रक्रिया नको असं शारीरिक शिक्षण समन्वय समितीची मागणी आहे. अशी का मागणी आहे मित्रांनो, थोडक्यात जाणून घ्या, कारण ही मागणी पवित्र पोर्टलशी संबंधित आहे. त्याचबरोबर जे खेळाडूंना पाच टक्के आरक्षण आहे त्यांच्या प्रमाणपत्राची चौकशी करण्याबाबत आलेली बातमी वर्तमानपत्रातील तेही जाणून घेऊयात. त्यानंतर मित्रांनो, टी ई टीचे प्रमाणपत्र जे बोगस प्रमाणपत्राची चौकशी समिती या ठिकाणी स्थापन केली होती किंवा ते प्रमाणपत्र स-, चौकशी करण्याबाबत आदेश दिलेले होते, संथगतीने प्रमाणपत्र चौकशीचे काम चालू आहे, त्याबाबत प्रकाश टाकण्यासाठी आलेली बातमी. आतापर्यंत एकशे सव्वीस प्रमाणपत्रांची चौकशी झालेली आहे, तीही आपण बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, या तीनही बातम्या आपण थोडक्यात पाहणार आहोत, शिक्षक भरती संबंधित आहेत म्हणून मित्रांनो यावरती व्हिडिओ आहे. जर तुम्ही आतापर्यंत या Education and Techno Knowledge YouTube channel subscribe केलं असेल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित तुम्ही सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला शिक्षक भरतीविषयीच्या रोज अपडेट्स मिळत राहतील. बातमी काय जाणून घेऊया. शारीरिक शिक्षण शिक्षक पदावर भरती प्रक्रिया नको असं त्यांचं का म्हणणं आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी बघा, सरकारने डिसेंबर दोन हजार चौदामध्ये घेतलेल्या निर्णयानुसार कला, क्रीडा आणि संगीत शिक्षकांसाठी tet परीक्षा अनिवार्य नसल्याचे सांगितलं होतं. त्यामुळं शारीरिक शिक्षण जे शिक्षक आहेत मित्रांनो त्यांनी tet परीक्षा दिली नाही शासनाच्या निर्णयामुळं, त्यामुळे त्यांनी tet परीक्षा न दिल्यामुळे त्यांना पवित्र पोर्टलवर त्यांना नोंदणी करता आली नाही, कारण त्यासाठी tet परीक्षा आवश्यक आहे. नोंदणी न केल्यामुळे त्यांना आता पवित्र पोर्टलद्वारे जी शिक्षक भरती होणार आहे त्यामध्ये शारीरिक शिक्षण शिक्षकांसाठी tet परीक्षा आवश्यक आहे, मात्र त्यांनी ती परीक्षा दिलेली नाही आहे, त्यामुळं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, शिक्षकांचे या ठिकाणी दिशाभूल झालेली आहे. त्यामुळे त्यांच्याशी मागणी आहे की अगोदर पवित्र पोर्टलमध्ये ती दुरुस्ती करण्यात यावी की tet परीक्षा जी अनिवार्य आहे ती, आणि त्यानंतर शिक्षक भरती करण्यात यावी. मित्रांनो, मागणी रास्त आहे संघटनेची, कारण त्यांच्यावर एक प्रकारे हा अन्यायच आहे, शासनाने दिशाभूल या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे ही मित्रांनो वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे, शिक्षक भरती प्रक्रियेबाबत शारीरिक शिक्षण शिक्षक पदावर भरती प्रक्रिया राबविण्यात येऊ नये यासाठी. त्यानंतर मित्रांनो आपण पुढची बातमी या ठिकाणी पाहूया. आपल्यासमोर बातमी आहे, खेळाडूंसाठी प्रमाणपत्रांची पडताळणी बंधनकारक, नोकरीमध्ये पाच टक्के जागा आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे की पूर्वीच्या आदेशात सु-, सुधारणा. या ठिकाणी बघा मित्रांनो, शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात प्रावीण्यपात्र खेळाडूंना आरक्षित ठेवण्याच्या आलेल्या पाच टक्के जागांचा लाभ घेण्यासाठी आता प्रत्येक खेळाडूला त्यांच्या खेळामध्ये मिळालेल्या प्रमाणपत्राची पडताळणी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे, असं सुधारित आदेश शालेय शिक्षण या क्रीडा विभागाने काढलेला आहे. तीस दिवसात पडताळणी अहवाल द्यावा लागणार आहे. आठ दिवसांमध्ये कार्यवाही करून प्रमाणपत्राची देण्याची अथवा नाकारण्याची प्रक्रिया करणे आवश्यक आहे. तसेच खेळाडूंच्या प्रमाणपत्राची कामकाजाच्या तीस दिवसांच्या आत पडताळणी करून त्याचा अहवाल सादर करणे बंधनकारक आहे, असं उपसंचालकांना सांगितलेलं आहे बघा. आणि त्याचा अहवालही संकेतस्थळावर अपलोड करावा असं आदेश दिलेले आहेत बघा. जर जसं नाही केलं तर शिस्तभंगाची कारवाई करण्यासंदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे. पोच पावती नसल्यास ते अर्ज नाकारणार. बघा का काय म्हटलेलं आहे नेमकं महत्त्वाचं आहे. विविध पदांसाठी उमेदवारांनी क्रीडा कोट्यातून अर्ज दाखल केल्यास या अर्जासोबत क्रीडा प्रमाणपत्र पडताळणी दाखल केलेल्या अर्जाची पोहोच पावती जोडणे बंधनकारक आहे. पोहोच अर्जासोबत जोडलेली नसेल तर अर्ज स्वीकारण्यात येऊ नये असे निर्देश शासनाने दिले आहेत. तसेच खेळाडूसाठी उमेदवाराला नियुक्ती देताना पडताळणीचा अहवाल देणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. हा अहवाल आल्याशिवाय नियुक्ती देण्यात येऊ नये असा स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ही क्रीडा प्रमाणपत्र वापरून जे खेळाडू या ठिकाणी आरक्षणाचा लाभ घेणार आहेत अशा उमेदवारांसाठी निश्चितच महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर टी टी प्रमाणपत्राबाबत आलेली बातमी. मित्रांनो, टी टी प्रमाणपत्र या ठिकाणी पडताळणी संदर्भात तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जे नियुक्त झाले आहेत शिक्षक आणि टी टी अनुत्तीर्ण आहेत, ज्यांनी टी टी प्रमाणपत्र मित्रांनो या ठिकाणी सादर करून नोकरी लागलेले असे जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांची टी टी प्रमाणपत्र चौकशी करण्याबाबत यापूर्वीच आदेश दिलेले आहेत. बघा, आत्तापर्यंत फक्त एकशे चोवीस प्रमाणपत्रांची तपासणी झालेली आहे. बघा, राज्य परीक्षा परिषदेकडून टी टी उत्तीर्ण प्रमाणपत्र पडताळणीचे काम थंडावले आहे. बोगस प्रमाणपत्र सादर केल्याच्या तक्रार राज्यभरातून येऊनही आतापर्यंत केवळ मुंबई विभागातील एकशे सव्वीस प्रमाणपत्रांची तपासणी झालेली आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मित्रांनो, काय म्हटले बघा, शिक्षकांना कारवाईची भीती. परीक्षा परिषदेने प्रमाणपत्रांची तपासणी करण्यासाठी ती जमा करण्याची सूचना दिली आहेत. मात्र कारवाई होण्याची भीती असल्याने शिक्षकांकडून तपासणीसाठी प्रमाणपत्र जमा करण्यास टाळाटाळ केली जात आहे अशी माहिती परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत बोगस टी टी प्रमाणपत्र घेऊन जे शिक्षक नियुक्त झालेले अशा असे उमेदवार या ठिकाणी सापडले तर निश्चितच शिक्षक भरतीवर याचा परिणाम होईल आणि आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये, ह्या टप्प्यामध्ये नाही तर पवित्र पोर्टलचा दुसरा टप्पा जो शिक्षक भरती होणार आहे त्यामध्ये निश्चित या ठिकाणी जागा वाढतील. पण मात्र जी टी ई टीच्या प्रमाणपत्राची तपासणी ही काटेकोरपणे झाली पाहिजे, याचा अवलंब निश्चितपणे व्यवस्थित झाला पाहिजे. मित्रांनो, ही तीनही बातम्या या ठिकाणी महत्त्वाच्या वाटल्या म्हणून यावरती व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.